मग काय दिसता काय?
काय विचारतले त्याला विचारा मग मुलीक. हो मामा, विचारा, नाव घेऊ.
नाव सांग, नाव. किती भावंडा? बर, चला आता तुम्ही नवरा मुलगा हो.
तरी लोकांका बघू दे ना.
तुम्ही विचारा.
काय विचारूचा हा त्यांनी विचारूक लागा.
नाव सांगा. नारायण गौस. शिक्षण 12वी. नोकरी धंदा
हा, तुम्ही चला.
हा, चला तू आता काय तिथे ह्या आल्या का ती?
व्यवहार हे बोलाकच होईल, कारण काय असं सांगा, इथपर्यंत येणं म्हणजे सगळे व्यवहार चालले असत, नवऱ्या मुली, मुली नवरो, घरदार सगळा तुमका पसंत पडलेला. पण आमच्या ह्या हिंदू धर्माच्या शिष्टाचाराप्रमाणे तुमची चार माणसं, आमची चार माणसं असत, त्यांचा आता सगळा समजाच्यासाठी हे व्यवहार बोला, नाहीतर हे व्यवहार सगळे बोललेले असत. तर बोला.
नाही, बोला बोला. देणे घेण्याचे व्यवहार कसे काय झाले ना ते बोला ना तुम्ही. मुली मुला काय घालताले आणि आम्ही मुली हा.
आम्ही आम्ही मुलाका अंगठी आणि चेन घालतो.
बोलाय ना. आम्ही मुली 2.5 तोळ्याचा मंगळसूत्र, अंगठी आणि बाकी काय त्या मूर्त म्हणून काय वगैरे तर तास.
आणि आमचे काय ती नाही हो, ती तुम्ही घालतल्या मग माहेरची
तुमचे अहेर सांग.
वस्तू स्वरूपात.
वस्तू स्वरूप.
पुढचा बोला. लग्न ह्या झोळंब्याक लग्नाचो तुम्ही 5 जण या कोटी कोणी बाकीची
आणखी होय होय.
बाकीची म्हणजे त्या ह्याच्या बरोबर येऊ
पाच पोरे.
पाच नाल पाच. हा हा.
इडे इडे दोन.
असं बुद्धी डबल आहे. ह्या पाट्यात
होय.
वर जातो चालतीत गंमत मग देवळाचा आधी
तेच सगळे तेच. सात ते.
आढळव दाजी.
ए मनू, तुम्ही उभे राहा म्हणे.
काका हो मग काका.
काका संदीप.
हा देवा थोट्या महापुरुषा माझ्या बा आपलो गणपत आंगचेकर माझ्या बा त्याच्या मुलगीचा आज साखरपुडा त्याबद्दल तुका आज आपलो तो फळ केला माझ्या बा ग्रामदेवता कुलदेवता स्थानदेवता आज पितरगत माझ्या बा आज माझ्या बा तसं दांडेकरा पान लावला त्याच्या त्या राजी हो माझ्या बा सगळ्यांका सुख समृद्ध आशीर्वाद सगळ्यांचा कल्याण कर, सगळ्या बुद्धी सगळ्यांची काय पाठी तुका क्लिअर दूर कर. आज काय त्याच्याकडून चूक अपराध झाली तर क्षमा कर माझ्या बा. तसंच आपलं पुढे लग्नाचा कार्यक्रम हा तो आनंदात पार पाडून दी, सगळ्यांका सुख दी माझ्या बा. तर तुका आपला काहीतरी क्लिअर असलो दूर कर, तुका सांगणार त्या मान्य करून द्या आणि बरा कर, क्लिअर असलो दूर कर माझ्या.
याला हे ना काय का
सांगणार नाही, तुम्ही सांगा.
तुम्ही सांगता? आम्ही सांगतो पण नाल फोडून सांगतो.
नाल फोडून
नाल फोडून सांगतो.
करा करा.
देवा भगवंता स्वामी समर्था, तू आज ह्या चतुर्शिमीचो देव आज आज भगवंता महादेव बामनदी काळोबा तोटो महापुरुष. त्याचप्रमाणे आज कांगचेकारांचो आज भगवंता वस आज त्यांची पितृदेवता. त्याचप्रमाणे आज भगवंता मर्यादेचो आज 12चो आज भगवंता अवतार धारण करून आज 12 तत्वांक जाणलेलो 12चो अधिकारी पुरुष. आज त्याचप्रमाणे आज थळातलो ब्राह्मण आज मर्यादेच्या त्यांच्या कुलदेवतेच्या मूळ देवता मूळ पितृदेवता आज या सगळ्या देवतेंका पानाच्या विड्यावर आज या ठिकाणी राजी केलेले आहोत. ह्यो आज जो काय कार्यक्रम असा तर आज आंगचेकारांनी आज मगवंता आज तुझ्या आशीर्वादाक कृपया आशीर्वादाक आज जळम्या मर्यादेच्या गवसांकडे आज ही आज मुली आज तिसरा दिलेली असा आणि तो आज भगवंता ह्यो कार्यक्रम साखरपुड्याचो हा. त्या साखरपुड्याची सांगता त्या सांगतेचो आज या ठिकाणी आज त्या मुलीसाठी साडी आणलेली हा. देवतेक अमृता फळ ठेवलेला पंचतत्वांकात आज पानात तो इडो ठेवलेला.
सगळी देवता राजी होऊन आज या लेकराक शुभ आशीर्वाद देवचो. पुढे कार्य चांगल्या रीतीने आज चांगला पार पाडूचा, कोणत्या प्रकारचा विघ्न न येता आनंदात या कार्य सफल कर. तसोच आज नेमळ्यासारखं तू मलेश्वर आज ही जशी आत्ता त्या सहाय्य केलं त्याप्रमाणे तू राजी जा आणि या दोन्ही उभयतांका शुभ आशीर्वाद देऊन धन धान्य संपत्ती संततीने आयुष्यवंत सुखी राखान दया दोन बरा कर.
झाला कोण ना? हो हे कोण? हे म्हणू सांगाया ना. तर देवा बाई औषधी या धर्म्यासारखी देवता 5 माया 12 अन्नार 12 पंचायतान मातृदेवता पितृदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता सगळ्या देवता आज होय ह्या बाबाच्या आमच्या हो मुलगो असा ती आज ह्या आमच्या घराकडची मुलगी करतो तर तो आज साखरपुडो करतो आणि ती तृप्त जाण्यासाठी ह्याचा कार्य असा ह्या कार्य निर्वितपणे पार पाडण्यासाठी आज तुका झोळम्यासारखी देवतेक 5 माया 12 अन्नाराक 12 पंचायतानाक अमृताचा फाळ ठेल्ला असा पानाचो इडो ठेल्लो असा तसोच आज तो मायेचो वज असा ह्या कार्याक सामील जाण्यासाठी मायेच्या वसाक पानाचो इडो ठेल्लो असा. त्याचप्रमाणे आज त्या घरवडीचो कृष्णेगावकर तळकमो असा त्या कृष्णेगावकर तळकम्याक राजीपणासाठी पानाचो इडो ठेल्लो असा. त्याचप्रमाणे आज हयसर 48 खेड्याचो थापेश्वर महालक्ष्मी असा ह्या कार्याक सामील जावन ह्या कार्य ती निर्वितपणी पार पडण्यासाठी तेकाय पानाचो इडो ठेल्लो असा. त्याचप्रमाणे आज हयसर जी तीन तिकट्याचो मालक मेणीवाडकार काही जरी ही वधू असा वर असा या दोनही घरमट्यांनी खोटा नाटा असला तर जाग्याच्या जाग्यार बसून ह्या कार्य निर्वितपणे पार पाडण्यासाठी त्या काय पानाचो इडो ठेवलो. तसोच 12 गड्याचो विद्येचो मालक मुळेदाळकार घाटाचे ताईपासून समुद्राचे किनारे पर्यंत ज्या सत्पुरुषाची नाव कीर्ती गाता त्या काय आज राजीपणासाठी पानाचो विडो ठेवलो असा ह्या कार्यात सामील जाण्यासाठी. तशीच आज त्याची दस वस पितरगत असा पितरगतीक पानाचो विडो ठेवलो. तसोच निर्वशाक पानाचो विडो ठेवलो. तो जागेचो भ्रमण असा त्याका पानाचो विडो ठेवलो असा. त्याचप्रमाणे आज चुकलेल्या मागलेल्या पानाचो विडो ठेवलो असा. तसेच आज ह्या नेमळ्यासारखी ह्या आंगचेकराचे घरमटयेतली मुली आज आमच्या झोळम्यासारख्या त्या बाबाचे घरमटे धरतू त्यांचा पुढे सुकान अगदी गोकुळ नांदण्यासाठी तर ते देवतेक आज नेमळ्याचे अमृताचा फाळ ठेवला असा. तसोच आज झोळम्याचो म्हारिंगण असा म्हारिंगणाक आज पुढे लागान ह्या कार्य निर्वितपणी पार पाडण्यासाठी त्या काय पानाचो विडो ठेवलो असा. आणि ती देवता ही देवता एक जावन तसाच आज हिसर तेंच्यांनी ही भरलेली घोटी ठेवली असा. तसेच पेढे ठेवून आज तुझा देवतेचा तोंड गोड केला असा. तसा ह्या बाबाचे घरमटये त्याचा सदैव तोंड गोड करून ह्या जी मुली व्हरतू ही लक्ष्मीच्या पावलान ते घरमटयेत जावची आणि त्यांचा येलीचा इस्तार वाढवून राजा राणी प्रमाणिता जोडा गुणा गोविंदा नानून त्यांच्या हातापायाकडे धोरावासराकडे भुरग्या बाळाकडे केले मेहनतीकडे मारलेले मुठीकडे काट्या कुट्याकडे शिल्या बाल्याकडे नोकरे चाकरेकडे अन्न वस्त्राकडे धन दौलतीकडे यास देऊन किले असतो परिहार करून तसा ह्या कार्य होऊ नये म्हणून दोनही वधू असा वर असा त्या घरमटक्यात कोणी त्यांच्या वादी दुश्मन्यान वारशान परक्यान मायेसून जरी खोटो मार्ग सोडलेलो असलो, तंत्र मंत्र पंचाक्षरी मुसलमानी गारुडी समन झोटिंग देवचार मुजू अवगत चाळेगत शक्ती सोडलेली असली तरी खोटा नाटा असलेला तुमच्या पायाखाली घेऊन चांगला असलेला या दोन्ही घरमट्टी आणि दोन एकाचे 21 पाचाचे 25 कर आणि ह्या कुटुंब सुखात आनंदात जोडा नाणे आणि बरा. चला झाला. आता तुम्ही नेमळे करा 5 जण.